रसिक श्रोते हो, नमस्कार. मी दत्ता सरदेशमुख. आज एक छोटीशी कथा ऐकूया. कथेचं शीर्षक आहे आनंद. लेखक डॉक्टर अशोक माळी, मिरज. आनंद. काल एक मुलगा आला होता पेढे घेऊन. माझा जुना पेशंट असावा. सोबत त्याचे वडीलही होते. मुलाच्या हातात खव्याचे पेढे तर बापाच्या हातात मलई पेढे. मुलानं माझ्या हातात पेढे दिले आणि वाकून नमस्कार केला. बापानंही त्याचं अनुकरण केलं. मुलगा 10वी पास झाला. बाप बोलला, अरे वा, छानच की. किती मार्क मिळाले? मी विचारलं. 62% आहेत, मुलगा बोलला. फर्स्ट क्लास मिळाला आहे त्याला. बापानं कौतुकानं मुलाच्या पाठीवर हात फिरवत म्हटलं. चांगले मार्क आहेत, मी म्हटलं. मग काय तर, अहो गेल्या वर्षी 50% होती. एका वर्षात 12% प्रगती म्हणजे काही चेष्टा नाही. खूपच छान. आता पुढं काय करायचं ठरवलं आहे? मी विचारलं. अजून काय ठरलं नाही. निकाल आलाय तेव्हापासून पेढेच वाटतोय. आम्हाला सगळ्यांना एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला आहे की बस. हा आनंद साजरा केला की बघू पुढं काय करायचं ते. आमचं बोलणं चाललंय तोपर्यंत अप्पूची एक मैत्रीण ती पेढे द्यायला आली. किती मार्क पडले ग? मी तिला विचारलं. 95%. अभिनंदन, अभिनंदन, कॉंग्रॅट्स. मला वाटलं होतं की तिचे मार्क ऐकून तो मुलगा किंवा त्याचे वडील थोडे खजील होतील, पण तसं काहीच झालं नाही. त्यांनी त्या मुलीलाही पेढे दिले आणि तिचं अभिनंदन केलं. खूप छान मार्क मिळवलेस पोरी, बापाचं नाव केलंच बघ, मुलाचे वडील बोलले. ती मुलगी निघून गेली आणि मुलगाही बाहेर गेला. याच्या बऱ्याच दोस्तांनाही 90-95% मार्क आहेत. 62% मार्क मिळवून सुद्धा आम्ही पेढे वाटतोय याचं त्यांना आश्चर्य वाटतंय. तुम्ही पहिल्या व्यक्ती आहात डॉक्टर साहेब, चांगले मार्क मिळालेत म्हणणाऱ्या. बाकी सगळे फक्त 62% मार्क या नजरेनं पाहत असतात. हो हो ना, हो ना. खरं सांगू डॉक्टर, प्रत्येक मुलाची एक कुवत असते, एक आवड असते. त्या मुलीला 95% मार्क मिळाले म्हणून माझ्या मुलाला तितकेच मार्क मिळायला पाहिजेत असं म्हणणं म्हणजे शुद्ध गाढवपणा आहे. अहो, प्रत्येकजण आपापल्या कुवतीप्रमाणे जगत असतो. आमच्या दृष्टीनं आनंदाची बाब म्हणजे त्याला गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी 12% मार्क जास्त मिळाले. हा तर आनंद सोहळाच आहे आमच्यासाठी. खरंय खरंय. आपण आपली तुलना इतरांशी करून स्वतःच्या आनंदात विरजण टाकत असतो.
तुमचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन मला खूप आवडला. मी म्हटलं, हे सगळं अनुभवातून शिकलो डॉक्टर. अहो, मी 10वीत असताना मला 40% मार्क पडलेले. त्या मानानं माझ्या मुलाला खूपच चांगले मार्क आहेत. मला 40% मार्क असताना मी त्याला 62% मार्क का मिळाले म्हणून का रागवावं? Great great. अहो, मला 40% मिळाले म्हणून माझे वडील मला लाख टक्क्यानं बोलले होते. माझ्या मोठ्या भावांना 70% जास्त होते ना, म्हणून. ते भाऊ आता काय करतात? एक शिक्षक आहे आणि एक खाजगी नोकरीत आहे. तुम्ही शेतीच करता ना? हो, वडिलार्जित 2 एकर होती, आता 20 एकर आहे. मी स्वतः 18 एकर घेतली. स्वतःची डेअरी आहे, खताची एजन्सी आहे. गेल्या वर्षी बघा नुसता टोमॅटो 40 लाखांचा झाला. 100 रुपये दर होता बघा तेव्हा टोमॅटोचा. आमचं बोलणं चाललंय तोपर्यंत मुलगा आत आला आणि वडिलांना हाताला धरून घेऊन गेला. माझ्या डोक्यात विचार आला की ही माणसं खरी प्रॅक्टिकल, जे आहे त्यात समाधान मानणारी, आनंद उधळणारी आणि आनंद वेचणारी. जीवनातलं यश अपयश हे केवळ 10वीच्या मार्कांवर अवलंबून नसतं, हेही त्यानं सिद्ध करून दाखवलं होतं. आनंद ही छोटीशी कथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखक डॉक्टर अशोक माळी, मिरज. त्यांचा मोबाईल नंबर 9422516648. ही कथा चंद्रकांत सूर्यवंशी, बावधन, पुणे यांच्या सौजन्यानं मला प्राप्त झाली. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आपल्या प्रतिक्रिया, अभिप्राय आपण डॉक्टर अशोक माळी यांना किंवा मलाही कळवू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 8329730186.